काय करते इथं?
फोटो काढते रे.
असं आहे.
तू कधी आला?
आत्ताच तिथं आलतो, म्हणलं वर फिरून यावा सकाळ सकाळ. तू दिसली.
होय. हां हां.
लग्न जमलं वाटतं.
हो.
कॉंग्रॅच्युलेशन.
हो हो, thank you.
चांगला आहे का नवरा?
हो, चांगलं आहे ना.
बघितला. मीच विचारित होतो का नाही म्हणत होती मग.
अरे कसं आहे माहिती आहे का, पहिल्यापासून गरीब परिस्थिती काढली म्हणून पुढचे दिवस चांगले नको का माझे?
आपण मी पण तुला काय असं भीकच मागायला नव्हतं लावणार, चांगलंच ठेवलं असतं ना तुला.
नको, जाऊ दे आता, झालं गेलं आता. माझा पण नवरा चांगला आहे, काम वगैरे चांगलं करते, जॉब, जागा विक्री करते.
काय काम करतो? असं आहे.
हो. अजून माझी इच्छा पण होती ना पुण्यामध्ये जायची, मग पुण्यामधला.
एवढी इच्छा. अरे काय माहिती त्या टाकल्या टाकला तर हाय पोट आलंय पुढं बायानवानी, जस काय नववा महिना चालू आहे त्याला.
हम्म. तू कधी बघितलं? तू कधी बघितलं?
कधी बघितलं म्हणजे सगळं कळतंय.
तुला काय करायचंय?
काय करायची म्हणजे त्याच्यापेक्षा तर मी कधी पण चांगलाच होतो.
मला नव्हतं तुझ्यासोबत करायचं. तू काय गरीब, ती कुठं, तू कुठं,
गरीब काय म्हणजे काय, मी झालो असतो नाही मोठा का असाच राहिलो असतो.
तू कुठं, ती कुठं. तू बघ ना, तू करून खातो, ती बघ ना, ती बंगल्यामध्ये राहतात, ती मोठे मोठे माणसं आहेत ती.
हे असं पण काय नसतं, बांगल्यामध्ये राहणारी पण कधी मध्ये भिकायला लागत असतात, वेळोवेळीची गोष्ट असती.
राहू द्या.
राहू द्या काय, पण तुला काय आवडला तो टाकला, काय आवडला सांग बरं?
तुला काय करायचंय? माझी चॉईस, तुला काय करायचंय? तू काय एवढं पेटायला लागला? बघ ना तू तुझं.
काय नाही, असं वाईट वाटतं र, अशी चांगली पोरगी असल्या टाकल्याच्या हातात जायची, त्याची लायकी पण नाही तुझ्या पुढे उभा राहायची, त्याच्याबरोबर तू लग्न करते.
आता असतंयच ना, आता इतके दिवस वाईट दिवस काढले, शेतीमध्ये काम केलं, इकडं तिकडं काम केलं, गावातलं काम केलं सगळं. मग आता मला माझं आयुष्य नको का खुशी खुशीत मलाही करायचं?
अरे पण मग मी पण ठेवलं असतं ना तुला खुशीत, त्याच्याकडेच काय सांग बरं, काय नुसतं पुण्याला राहतो म्हणून
तू काय ठेवलं? तुझ्यापाशीच काय ना, तू काय मला ठेवतो खुश? तुझ्यापाशीच काय नाही, तूच गरीब, तू करून खातो, मला काय सांभाळणार तू पुढे जाऊन?
काय नाही म्हणजे आपण झालो असतो का नाही मोठा मी पण. एवढं पण वाईट दिवस नव्हतं माझं की पार तुला पण असं नाही का काय दुसऱ्याची कामाला फिमाला लावीन.
काय होणार? मला नव्हतं करायचं तुझ्यासोबत.
मग असं म्हणणं नव्हतं करायचं. तू काय म्हणते मी गरीब आणि लय श्रीमंत, असं काय नाही. सगळ्यांचं दाखवायचं जात वेगळं आणि खायचं दात वेगळं असतं, ते दिसन तुला पुण्याला गेल्यावर.
हो, ते कळलं ना मला. माझा नवरा तर लय भारी आहे आणि माझं घर तर एवढं भारी आहे, तू बघशील ना, तू स्वतःला हसशील, माझं एवढं घर भारी आहे.
असं हा तर बघितलंय का? मग तीच सांगतो.
बघितलंय ना मी घर. माझा नवरा नवरा मला दररोज व्हिडिओ कॉलवर दाखवते माझं घर.
हा मग तीच सांगतोय, दाखवायचं जात वेगळं आणि खायचं वेगळं असतं. तिथे गेल्यावर कळण लग्न झालं, इथं तरी सगळं माहित होतं कोण कसं आहे कोण कसं आहे. तिकडलं काय माहिती रे तुला?
सगळं मला माहिती आहे तिथलं. पण तू तू का तू काय एवढं बोलायला लागला?
नक्की नक्की माहिती आहे का त्याचंच घर आहे?
तुला काय करायचंय माझ्या लाईफ बद्दल? तुला काय करायचंय?
अरे प्रेम करत होतो तुझ्यावर म्हणून.
बास, तेवढंच ऐकायचं होतं. जा आता घरी.
जा आता घरी.
नको जास्त बडबड करू. माझी लाईफ आहे, मी काय काय करणार.
अरे तू काय पण कर, इथून जीव दे मला काय करायची, पण सांगतोय तुला एक.
बरं नको सांगू, बास ऐकलं मी. जा घरी जा.
जरा अजून पण विचार कर, वेळ गेलेला नाही का?
कशाचा विचार करू? अरे माझी लाईफ आहे, मी काय काय करेन ना, तुला काय करायचंय? माझ्या घरची मी बघून घेईन ना, तुला काय करायचंय?
तू तशीच झक मार मग जा.
जा तू पण झक मार, उगाच येता येतं उगाच बिनकामाचा. इथे सेल्फी खराब केली सगळी.